काय गजू,
लग्न ठरलं.
लग्न ठरलं? ए टक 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 टक. अरे लग्न ठरलं ना गजू, नाराज का होण्यास तू?
माझं नाही, शीतलचं ठरलं रे.
अरे ते तो पाखरू होतं ना पण.
सरकारी नोकरीवाला भेटला, लय टेन्शनमध्ये आहे रे ती.
तुमचं इतकं प्रेम होतं, दुसऱ्या संग आता ठरलंय तिचं लग्न.
तसं नाही रे बाई, लग्न कुठं करावं याचं जास्त टेन्शन आलं तिला.
ए Jintur ला कर म्हणा, पांडुरंग पॅलेस लॉन्स अँड मंगल कार्यालयामध्ये. नमस्कार मंडळी, लग्न, बारसं, मुंज, लग्नाचा वाढदिवस किंवा कुठलाही कार्यक्रम आता तुम्ही सेलिब्रेट करू शकता औंढा Jintur रोडवरच्या पांडुरंग पॅलेस लॉन्स अँड मंगल कार्यालय या ठिकाणी. हे मंगल कार्यालय हायवे टच आणि निसर्गरम्य वातावरणात आहे. कुठल्याही कार्यक्रमासाठी प्रशस्त असा हॉल आणि त्या हॉलमध्ये आकर्षक असं स्टेज आहे. जेवणाच्या व्यवस्थेसाठी तेवढाच प्रशस्त आणि सेपरेट हॉल आहे. शिवाय संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी तुम्ही ही मोकळी जागा सुद्धा वापरू शकता आणि कितीही गाड्या आल्या तरी पार्किंगचं अजिबात टेन्शन नाही. राहण्याची व्यवस्था सुद्धा चांगली आहे. दहा ते बारा रूम्स आहेत आणि प्रत्येक रूम तेवढीच प्रशस्त आणि निवांत आहे. निसर्गरम्य वातावरण, चोवीस तास लाईट, पाणी, प्रशस्त पार्किंग आणि नवीन बांधकाम यामुळे पांडुरंग पॅलेस लॉन्स अँड मंगल कार्यालय हे तुमच्यासाठी योग्य निवड ठरू शकतं. तर या मंगल कार्यालयाचे मालक सिद्धेश दादा घुगे आपल्यासोबत आहेत. दादा, अं, पहिले जे कस्टमर येतील त्यांच्यासाठी काय आहे ऑफर?
आपल्याकडे पहिले जे वीस कस्टमर येणार आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे चाळीस टक्के डिस्काउंट आपण ठेवलेला आहे आणि त्या लोकांना आपण एक चांगली भेटवस्तूसुद्धा त्यामध्येच देणार आहोत.
अच्छा, तर मग आमचं ठरलंय, लग्न म्हटलं की फक्त पांडुरंग पॅलेस.